हा, हे बघा, तुमच्या समोर फळ्यावर काही नावं लिहिलेले आहेत आणि तुम्हाला ते नावं पाहून काय करायचे, ती ती आकृती तुम्हाला फळ्यावर जाऊन काढायची आहे. तयार आहात सर्वजण? सर्वजण तयार आहात का? ओके, ठीक आहे. हा, चल. हा, आयत जरा जास्त लांब काढायचा ईश्वरी. टाळ्या वाजवा. हा, बाकीच्या सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत बरोबर आल्यावर. काटकोन, हा बरोबर. लघुकोन, व्हेरी गुड. हा छान, चला टाळ्या वाजवा. विशाल कोन, त्रिकोण, व्हेरी गुड. हा, चौकोन, हा व्हेरी गुड, छान. चौकोन, त्रिज्या. ए मला पाहू दे बरं कोणाचा आवाज आहे. छान, त्रिज्या. जरा गोल मोठा काढला तरी चालते. व्यास, खूप छान, टाळ्या वाजवा. व्हेरी गुड. जीवा, हा केंद्रबिंदू. हा चला छान. मोजून काढ सहा बाजू. हा षटकोन, लांब टुंगळा झाला पण. हम्म पंचकोन, पाच रेषा.
एक, दोन, तीन, चार. चौकोन झालं. पंचकोन. पाच रेषा असल्या पाहिजे. कोण बोलते? उभं कर एकदा. परत चौकोनच व्हायला लागला. पंचकोन माहित नाही का? पाच रेषा, पाच कोन. हे बघ, हे बघ, लक्ष देत जाय ना शिकवल्यावर. बाय, एक, दोन, तीन, चार, पाच. मोज कोन. एक, दोन, तीन, चार, पाच. किती कोन झाले? पाच. काढ इथं, इथं काढ. मोजायचं. दोन, तीन, चार, पाच. Very good. आणि षटकोन काढताना हे बघा, समोरासमोरच्या दोन रेषा पहिले काढायच्या, हा, नंतर ह्या रेषा इथं जोडायच्या. पहा, झालं षटकोन. आरती, हा कोन. त्रिकोण आहे का रे? फक्त कोन म्हणले. राहू दे. हे असं कोन. काय म्हणायचं त्याला? कोन. चल बस.